स्वागतम स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. आजच्या भूमिपूजन उद्घाटन समारंभाचा कार्यक्रम ग्रामपंचायत चांदापुरी यांच्या शुभ हस्ते संपन्न होतोय. स्वागतम स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. आपण कार्यक्रम सुरू झालेला आहे. जोरात टाळा. आयुष्यमान आरोग्य उपकेंद्र चांदापुरी भूमिपूजनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे.
ग्रामपंचायत चांदापूर येथील विविध विकास कामाचे भूमिपूजन व उद्घाटन समारंभ सोमवार दिनांक अठ्ठावीस चार दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसहा वाजता माढा लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. यावेळी चांदापुरी गावचे ज्येष्ठ नेते केशवराव पाटील, लोकनियुक्त सरपंच जयवंत अण्णा सूळ, उपसरपंच हनुमंत सरतापे, पार्टी प्रमुख विजयसिंह पाटील, चांदापुरी विकास सोसायटीचे चेअरमन सर्जेराव कोपनर, चांदापुरी विकास सोसायटीचे व्हाईस चेअरमन बापूराव लोखंडे यांच्यासह चांदापुरी पठाणवस्ती पंचक्रोशीतील सर्व मान्यवर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शब्बीर सर कुठं आहे तो? बरं या की तुम्ही.
पाय पाठी इकडे सर, अलीकडे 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 घेते ना, पडलेले नारळ आहे, त्यात टाकता येईल. चांगली घे ना.
अजिनाथ जगदाळे सर.
पाठीत टाका, पाठी पाठी पाठी. फुटणार नाही ते.
आप हो माता जाधव आपा चेअरमन या थोडं.
आनंद निकम कुठं आहे? या.
तुम्ही आता ते पेढातून नारळ पण
विजय कवळे
पेढा तू पेढा तू
या.
भाईसाहेब, एक मिनिट, इकडे बघून. ओके.
अरे इकडेच उभा राहणार.
ग्रामपंचायत चांदापूर येथील विविध विकास कामाचे भूमिपूजन व उद्घाटन समारंभ सोमवार दिनांक अठ्ठावीस चार दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसहा वाजता माढा लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. यावेळी चांदापुरी गावचे ज्येष्ठ नेते केशवराव पाटील, लोकनियुक्त सरपंच जयवंत अण्णा सूळ, उपसरपंच हनुमंत सरतापे, पार्टी प्रमुख विजयसिंह पाटील, चांदापुरी विकास सोसायटीचे चेअरमन सर्जेराव कोपनर, चांदापुरी विकास सोसायटीचे व्हाईस चेअरमन बापूराव लोखंडे यांच्यासह चांदापुरी पठाणवस्ती पंचक्रोशीतील सर्व मान्यवर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हो सर सर.
सर्वांनी ग्रामपंचायतीच्या प्रांगणामध्ये आसनस्थ व्हावं. प्रथमतः सहकार महर्षी शंकररावजी मोहिते पाटील प्रतिमेचं पूजन या ठिकाणी खासदार साहेबांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न होतोय. त्यासमवेत सन्माननीय केशवराव पाटील, या गावचे सरपंच जयवंत सूळ, अरुण पठाण, शशिराज जगदाळे, पाटील चेअरमन नसूळ, सरपंच ग्रामपंचायत चांदापुरी, तसेच केशवराव पाटील माजी सरपंच, माजी संचालक शंकर सहकारी साखर कारखाना यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न होतोय. त्या सन्मानाचा स्वीकार त्यांनी करावा अशी विनंती. त्यानंतर चांदापुरी विविध कार्यकारी सोसायटी चांदापुरी यांच्या वतीनं सन्माननीय भैयासाहेबांचा सन्मान या ठिकाणी चेअरमन.
यानंतर सन्माननीय पठाण सर यांचा सन्मान श्रीयुत आप्पा शिंदे चेअरमन यांचा या ठिकाणी सन्मान चांदापुरी ग्रामपंचायतीच्या वतीने संपन्न होतोय.
हम्म, घेतला.
तसेच.
आज आपल्या चांदापुरी गावासाठी अतिशय आनंदाचा आणि सुवर्णमोलाचा क्षण आहे. बऱ्याच वर्षाच्या प्रतीक्षेनंतर आज आपल्या इथं एक चांगला आरोग्य उपकेंद्र होत आहे आणि या आरोग्य उपकेंद्राच्या भूमिपूजनासाठी माढा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार माननीय भैयासाहेब तसेच शिवामृतचे विद्यमान डायरेक्टर सचिन भैया रणवरे, चांदापुरी चांदापुरीचे ज्येष्ठ नेते माननीय आबा, चांदापूरचे विद्यमान सरपंच माननीय जयवांना, विद्यमान उपसरपंच हनुमातात्या, तसेच पठाण वस्तीचे आणि आमच्या भागाचे चांदापूर भागाचे ज्येष्ठ नेते शब्बीर सर, फारुखभाई, सोसायटीचे चेअरमन सर्जेराव कोपनर, तालुक्याचे रिपाईचे नेते दिलीप दादा, दादा सरतापे सरतापे साहेब, सोसायटीचे विद्यमान व्हाईस चेअरमन बापू लोखंडे, ग्रामपंचायत सदस्य आप्पा शिंदे, आप्पासाहेब पाटील, सरतापे साहेब, दत्तुभाऊ लोखंडे, आप्पा सरतापे आणि सर्वच अठरा पगड बारा बलुतेदार सात जातीतील सर्वच विजय निकम, तानाजी जगदाळे, रमेश सर, बाळू पाटोळे. आता सर्वांचीच काय वेळ अभिमान नाव घेत नाही, पण भैयासाहेब ह्या आरोग्य केंद्राची थोडा विषय सांगतो. आरोग्य केंद्राची प्रशासकीय मान्यता दोन हजार तेराची, दोन हजार तेरा नंतर म्हणजे आपण पंचायत समितीला त्यावेळेस सभापती होता, त्याच्यानंतरची आतापर्यंत त्याची कारवाई झाली नव्हती. आपले ताब्यात ग्रामपंचायत आल्यानंतर काय तांत्रिक अडचणीमुळे त्याची राहिली होती. त्याच्यानंतर परत त्याचा पाठपुरावा सुरू झाला जयवानांच्या नेतृत्वाखाली. त्याच्यानंतर सोलापूरपर्यंत हेलपाट घातलं, माननीय रणजितदादांना भेटलो, रणजितदादांनी दोन वेळा फोन केला आणि काम मंजूर झालं, त्याला पेमेंट पडलं. परत टेंडर पैशासाठी राहिलं, तुमच्याकडे तीन वेळा आलो मी, तुम्ही स्वतः कुलकर्णी साहेबाला फोन केला आणि आज हे काम मार्गी लागलं, टेंडर झालं, भूमिपूजन झालं. ह्याच्यात बरंच पाणी वाहून गेलं. काय जणांनी काय अफवा उठवल्या, काय झाल्या, ती काय त्याबद्दल मी काय जादा बोलणार नाही, पण जी काय वस्तुस्थिती आहे ही तुम्हाला सांगायची होती, तुम्हाला सगळ्याला सांगतो. आणि दुसरी गोष्ट, दलित वस्तीमधून कवळे वस्तीसाठी रस्त्याचा, कवळे वस्तीच्या मारुती तुपे असेल की भाऊ कवळे असेल, यांनी तिथं पावसात जाता येत नव्हतं म्हणून त्या रस्त्याची मागणी केली. त्यांना तिथं दलित वस्तीमधून भैयासाहेब रणजितदादाच्याच पत्राने तो पाच लाखाचा निधी झाला. आणि दुसरे जे दोन रस्ते आहेत ते पंधरा वित्त आयोगातून ग्रामपंचायतच्या जयवानाच्या नेतृत्वाच्या निधीतून ते पंधरा वित्त आयोगातून ते दोन रस्ते झाले. असे रणजितदादाच्या मागणीनुसार म्हणजे रणजितदादाकडे प्रयत्न केला आणि भैयासाहेबांनी त्याला पाठीमागं परत कुलकर्णी साहेबाकडे एक्झिक्युटिव्ह कड तीन वेळा फोन केले अक्षरशः टेंडर काय निघण्यासाठी आणि त्याच्यानंतर हे काम प्रयत्नाला लागलाय. भैयासाहेब, गावच्या विकासासाठी तुम्ही भरपूर दिलंय आणि इथून पुढेही तुम्ही देणार आहे. माझं काय जादा मागणं नाही, फक्त आता उन्हाळे दिवस आहेत, फक्त डीपीचं तेवढी मागणी करा. चार वर्ष झालं निकम वस्तीचा डीपी प्रत्येकाने सांगितलं, प्रत्येकाची आश्वासनं झाली, सगळं झालं, पण डीपी काय बसला नाही. डीपी डीपीटीसीच्या निधीतून ही झालं, मंजुरी झाला, त्याला निधी नसल्यामुळं तो डीपी बंद आहे, म्हणजे झालाच नाही. आणि लोकांची अतिशय अडचणीची परिस्थिती आहे. प्रत्येक वार्डात डीपीचीच अडचण आहे आणि लाईटचं पाणी असून म्हणजे जेवण आहे, ताटात भाकरी आहे, पण ती खायची परिस्थिती नाही, अशी परिस्थिती लाईट मुळे झालेली आहे. कॅनल आता भरपूर पाणी वाहतंय, पण लाईट मुळे लोकांची भरणी भरण्याचा प्रॉब्लेम आहे. आणि दुसरी गोष्ट, आता बाकीचे काय काम होत जातील आणि काम फक्त ही दोनच कामं सांगतो की डीपी आणि रोक्यांची एक मोठा प्रॉब्लेम आहे. हॅलो, रोक्याचा रोक्याचा मोठा प्रॉब्लेम आहे आणि रोक्यासाठी रोक्याची फक्त गावाची रोक्याची खूप अडचण आहे. तुम्हाला पण मी भेटलो, तुम्ही काय म्हणला मला बाकीच्यांची तक्रार येऊ दे मी करतो. रोक्याची म्हणजे सगळ्यांचं सांगतो, सगळ्या कुणाला पण विचारायचं म्हणजे रोक्याचा प्रॉब्लेम आहे का नाही, म्हणजे
नाही, बरेच दिवसापासून प्रॉब्लेम झाला.
इतका प्रॉब्लेम आहे बोलायचं काम नाही. नवीनला रोका एकाला सुद्धा वाटप होत नाही आणि वीस हजार रुपये मध्ये वाटप झालं, नवीनच्या रोक्याला वीस हजार रुपये, एका माणसाला वीस हजार रुपये काय होणार आहे. आणि इथं आता वॉटर सप्लायच्या विहिरीला पाणी कमी पडतंय भाईसाहेब, तेवढं इरिगेशनला सांगून तेवढं पाणी वॉटर सप्लायसाठी सोडायला एवढी विनंती करत आहे.
सोडलं.
हा, तर बाकी काय तुम्ही कामं करत जाणार, माझं काय बाकी मागणं नाही. वेळोवेळी तुम्ही जेवढं मागणं करताय तेवढं देताय, ते काय बोल देतील की त्याचा काय विषय येतो बा. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चांदापूरी गावची सगळीच नेते मंडळी, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व ग्रामस्थ, आज आपण पूर्ण झालेलं काम रस्त्याचं त्याचं उद्घाटन केलं. गेले अनेक वर्ष हलवू नको म्हणत गेल्या अनेक वर्ष ज्याची प्रतीक्षा करताय आरोग्य उपकेंद्राची, त्याचा भूमिपूजनाचा कार्यक्रम माझ्या हस्ते पार पडला, त्याबद्दल ग्रामपंचायतीचे आणि सर्व ग्रामस्थांचे या ठिकाणी सुरुवातीला आभार मानतो. आणि विजूने अनेक मागण्या या ठिकाणी मांडलेल्या आहेत, सरपंचांनी पण सांगितल्या. निश्चित त्या सर्व मागण्या मार्गी लावण्याच्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करूया. असंच सहकार्य प्रेम मोहिते पाटील कुटुंबावरती राहू दे असं आपल्या सगळ्यांना विनंती करतो. अधिक बोलत नाही, अजून पुढे कार्यक्रम आहे. मला वाटतं ह्या तीन चार महिन्यातला हा दुसरा कार्यक्रम आहे चांदापूरला. त्यामुळं काळजी करू नका. जे जे काही विकास कामं करायचे ते मार्गी लावण्याच्या दृष्टिकोनातून जिथं जिथं आपल्याला बोलायला लागते, शब्द टाकायला लागते, ते करण्याचं काम आपण करू. एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.